नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, दत्त जयंतीपर्यंत आपण सर्वांनी एकवीस दिवसाची सेवा, अकरा दिवसांच्या सेवा ह्या चालू केल्या असतील. आता ज्यांना एकवीस दिवसाची सेवा करायला जमलं नाही त्यांनी अकरा दिवसाच्या सेवा केल्या असतील. आता ह्या अकरा दिवसाच्या सेवेमध्ये आपल्याला बघा ही एक सेवा करायची आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. आता ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही किंवा एवढ्या सेवा करणं शक्य नाही किंवा त्यांच्याकडे टायमिंग एवढा नाही की हे त्या एवढ्या सेवा करू शकतील किंवा गुरुचरित्राचं पारायण करू शकतील, तर त्यांनी ही छोटीशी दहा मिनिटाची सेवा नक्की आवर्जून करायची आहे. आता ही सेवा कधी करायची तर बघा, ही सेवा आपल्याला अकरा दिवसासाठी दत्त जयंतीपर्यंत करायची आहे. आता ज्यांनी हा व्हिडिओ उशिरा बघितला असेल त्यांनी ही सेवा जेव्हा ते हा व्हिडिओ बघतील त्या दिवसापासून चालू केली तरी चालणार आहे. ही सेवा तुम्ही दत्त जयंतीपर्यंत करू शकतात किंवा मग दत्त जयंती झाल्यानंतरही पुढे तुम्ही ही सेवा करू शकतात. अतिशय महत्त्वाची आणि दहा मिनिटाची सेवा आहे. बघा, आपल्याला आपल्याला प्रत्येकाला आपल्या जीवनात गुरुचं पाठबळ हे महत्त्वाचं असतं. ज्यांच्या पाठीशी गुरुचं पाठबळ असेल बघा त्यांना सर्व समस्या किंवा सर्व अडचणीतून त्यांना मुक्ती मिळते किंवा त्यांच्यासमोर अडचणी ह्या येत नाही. आपल्या आयुष्यात आपल्याला गुरुचं पाठबळ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. गुरुचं पाठबळ असेल तर अशक्यही गोष्टी आपण शक्य करू शकतो. आता समस्या किंवा अडचणी कोणाला येत नाही, तर प्रत्येकाला ह्या अडचणी येत असतात. प्रत्येकाच्या अडचणी ह्या वेगवेगळ्या असतात, पण या अडचणीतून मात करण्यासाठी किंवा या अडचणीतून आपली सुटका होण्यासाठी किंवा या अडचणी आपल्याला कमी जाणवण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. आता जेही कोणी ह्या सेवा करतात बघा त्यांच्या पाठीशी हे गुरुचं पाठबळ असतं. त्यांना पण अडचणी येतात, पण त्यांच्या ह्या अडचणी कमी प्रकारच्या असतात किंवा कमी प्रभावाच्या असतात. आपल्याला प्रत्येक अडचणीतनं सुटका मिळावी किंवा सुटका व्हावी की त्या किंवा त्या अडचणी आपल्या कमी व्हाव्यात किंवा त्याचा प्रभाव कमी व्हावा आपल्याला जर का असं वाटत असेल ना, तर आपल्याला ही अति उच्च कोटीची अतिशय प्रभावी अशी सेवा ही दहा मिनिटाची सेवा आपल्याला करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर बघा, आपल्याला गुरुचरित्रामधील आपल्याला नववा अध्याय हा रोज वाचायचा आहे. गुरुचरित्रामध्ये जो नववा अध्याय आहे हा एकच अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. दहा मिनिटाचा अध्याय आहे. बघा, या अध्यायामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी ह्या कमी होणार आहेत, तुम्हाला गुरुचं पाठबळ हे मिळणार आहे. आता हा अध्याय जर का आपल्याला वाचायचा असेल तर बघा, आपल्याला गुरुचरित्राला किंवा गुरुचरित्राच्या ग्रंथाला हात किंवा स्पर्श करायचा नाहीये. आपण गुरुचरित्राचा ग्रंथ हा केव्हा घेतो, जेव्हा आपल्याला पारायण करायचं असतं त्याच वेळेस आपण या गुरुचरित्राच्या ग्रंथाला हात लावत असतो.
गुरुचरित्राचा ग्रंथ आपण केव्हाही घेऊ शकत नाही किंवा उठसूट त्याला केव्हाही आपण हात लावू शकत नाही. तर आपल्याला जर का एक अध्याय वाचायचा असेल तर आपण ह्या गुरुचरित्राच्या पवित्र ग्रंथाला रोज स्पर्श करायचा नाही आहे किंवा रोज हा ग्रंथ घेऊन यातील नववा अध्याय आपल्याला वाचायचा नाही. मग नववा अध्याय कसा वाचायचा? तर बघा, यासाठी तुम्हाला एक छोटी पुस्तिका भेटते. प्रत्येक अध्यायाची एक छोटी पुस्तिका भेटते, ती तुम्हाला घेऊन यायची आहे. तुम्हाला नवव्या अध्यायाचं पुस्तक घेऊन यायचं आहे. ते तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तुम्हाला ते पुस्तक आणून त्यातला अध्याय तुम्हाला हा दररोज वाचायचा आहे. अध्याय वाचून झाल्यानंतर ही पोथी, हे पुस्तक आपल्याला पुन्हा झाकून ठेवायचं आहे. बघा, आपला दिव्य भव्य असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाला आपल्याला हात लावायचा नसतो. हा ग्रंथ पारायणासाठी आपण घेत असतो आणि पारायण झाल्यानंतर हा ग्रंथ पुन्हा आपल्याला उचलून ठेवायचा असतो. तर तुम्हाला नवव्या अध्यायाची पुस्तिका मिळेल, ती पुस्तिका तुम्हाला घेऊन यायची आहे. आता हा अध्याय कधी वाचायचा? तर हा अध्याय तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकतात. तुम्हाला फक्त दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान हा अध्याय वाचायचा नाही. यानंतरचा दुसरा नियम म्हणजे बघा, आता हा अध्याय तुम्ही वाचणार असाल तर तुम्ही शक्यतो नॉनव्हेज नाही खाल्लं तरी खूप चांगलं आहे. पण जर का तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज करावं लागत असेलच तर बघा, तुम्ही हा अध्याय सकाळी वाचून घ्या, त्यानंतर घरात तुम्ही नॉनव्हेज करा किंवा मग ज्या दिवशी तुमच्या घरात नॉनव्हेज करणार आहात त्या दिवशी तुम्ही हा अध्याय वाचायचा नाही. हा नियम तुम्हाला कटाक्षाने पाळायचा आहे. आता बाकीचे खाण्यापिण्याचे दुसरे एवढे नियम याला नाही आहे, कारण हा अध्याय आपण रोज वाचणार आहोत, त्यामुळे बाकीचे नियम या गोष्टीसाठी नाही आहे. फक्त तुम्हाला नॉनव्हेज घरात करायचं नाही आहे. शक्य झाल्यास तुम्ही घरात करू नका किंवा घरात करावं लागत असेल तर तुम्ही नॉनव्हेज नसेल खात तर अतिउत्तम, किंवा तुम्ही खात असाल तर बघा, ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज घरात करणार आहात त्या दिवशी तुम्ही हा अध्याय वाचायचा नाही आहे. याचबरोबर मासिक धर्म आल्यानंतर देखील तुम्हाला हा अध्याय वाचायचा नाही आहे. सूतक जरी आलं तरी सूतक झाल्यानंतर तुम्हाला हा अध्याय वाचायला घ्यायचा आहे. याचबरोबर जर का तुमच्या घरात इतरांना अडचण आली आणि तुमच्या घरात जर का पाळत नसल तुमच्या घरात जर का पाळत नसल तर तुम्ही हा अध्याय तेवढा दिवस स्किप करायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही हा अध्याय कंटिन्यू वाचू शकतात. आता हा अध्याय तुम्ही दत्त जयंतीपर्यंतच वाचायचा का, त्यानंतर फक्त अकरा दिवसाची सेवा करायची का, एकवीस दिवसाचीच करायची का? तर नाही, तुम्ही रोजच्या रुटीनमध्ये देखील हा एक अध्याय वाचू शकतात. बघा, गुरुचं पाठबळ कोणाला नको आहे? प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाला कष्ट करावे लागतात आणि याच्यासाठी गुरुचं पाठबळ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्यांच्या पाठीशी गुरुचं पाठबळ असेल तो बघा त्याच्या आयुष्यात बघा कधीही संकट येत नाही किंवा आले जरी त्यातून त्याची सुटका ही आपोआप किंवा एकदम आल्हाद गतीने त्याची सुटका यातून होत असते. यासाठी आपल्याला दत्त जयंतीपर्यंत किंवा त्यानंतर देखील आपल्याला हा एक अध्याय दररोज वाचायचा आहे. बघा, यामुळे तुमच्या आयुष्यात खूप सारे बदल झालेले तुम्हाला दिसतील.
अशक्यही गोष्टी तुमच्या आयुष्यात शक्य व्हायला चालू होतील. स्वामी महाराज, दत्त महाराज तुम्हाला जे हवं आहे ते देतील, तुमच्या पाठीशी उभे राहतील. तुमचं नशीब देखील तुम्हाला हळूहळू बदलताना दिसेल. इतका पॉवरफुल, इतका प्रभावी असा हा ग्रंथ आहे. आता तुम्ही जर का ह्या सेवा जर का केल्या तर बघा याचं फळ हे तुम्हाला मिळणार आहेच. तुम्हाला कधीही कुठेही काही अडचणी आल्या तर बघा त्यातून देखील तुमची मात होणार आहे, त्यातून देखील तुमची सुटका होणार आहे, त्यातून देखील स्वामी तुम्हाला अल्लाद बाहेर काढणार आहे. तर आपल्याला आपल्याला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला ह्या सेवा, ह्या गोष्टी करायच्या असतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.